Audio Jungle.
चौदा लाखाची ज्याची संपत्ती तो म्हणतो अकरा लाख बक्षीस देईल. राहुल गांधीजीची कोणी जात काढतो तर कोणी जीभ छाटण्याची भाषा करतो तर कोणी चटके देण्याची भाषा करतो. भाजप नेत्याच्या पृष्ठभागाला चटके लागले म्हणून जिभेला चटके देण्याची भाषा वापरल्या जात असल्याची नौटंकी सुरू आहे. भाजपाने दोन हजार नऊ मध्ये माननीय सोनियाजी गांधी यांच्या विरोधातही असेच वक्तृत्व केले होते. याचा जाहीर निषेध करून राष्ट्रीय समन्वयक अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे शैलेश अग्रवाल म्हणाले की,
हे भाजपाचे आणि त्यांच्या अलायन्स पार्टनर्सचे जे नेते आहे, ज्यांचं कधी नावही ऐकलं नसं नव्हतं, असे सगळे छुटभैये लोक आता येत जात राहुल गांधींबद्दल बोलतायत. राहुल गा- गांधींच्या कधी वक्तव्यांचा विपर्यास करायचा, तर कधी राहुल गांधींची जात काढायची, तर कधी कोणी म्हणते जीभ छाटेन, कोणी म्हणते जिभेला चटके द्यायला पाहिजे. ज्याचे चौदा लाखाची एकूण संपत्ती आहे तो म्हणतो अकरा लाख रुपये बक्षीस देईल. अशा प्रकारचे हे सगळे जे वक्तव्य या ठिकाणी बाहेर येत आहेत, हे फक्त हे सगळे लोक आपलं नाव मोठं करण्याचा प्रयत्नात दिसत आहेत आणि जे ओव्हरऑल संस्कार यांच्यावरती यांच्या पक्षाने जे केलेले आहेत ते संस्कार यांचे बाहेर येत आहेत. दोन हजार नऊच्या निवडणुकीत अशा प्रकारचंच वक्तव्य, अशा प्रकारचेच वक्तव्य भाजपाकडून सोनियाजींबद्दल करण्यात येत होते. त्याचबद्दलचे वक्तव्य आता यांच्या पृष्ठभागाला चटके लागतायत म्हणून आता जिभेला चटके देण्याची भाषा करण्यात येत आहे. आणि आमदारकीत पत्ता न लागलेले आणि मागच्या दाराने खासदारकीला गेलेले बोंडे आज यांनी सुद्धा जे वक्तव्य केलं आहे त्याचा आम्ही निषेध करतोय. आणि खऱ्या अर्थाने या सगळ्या भाजपच्या मंडळींनी या ठिकाणी पंतप्रधान मोदींचा दौरा होतोय. आता ही वेळ जी आहे, जी खऱ्या अर्थाने यांनी आमिष दिली होती जनतेला आणि जी स्वप्न दाखवली होती शेतकऱ्यांना, त्याच्याबद्दल बोलण्याची वेळ आहे. पण तिथे हे सरकार कंप्लीट फेल्युअर आहे, म्हणून यांच्याकडे बोलायला काही नसल्यामुळे अशा प्रकारची नौटंकी यांची मोठ्या प्रमाणात सुरू आहे, जेणेकरून सर्व इतर पक्षांचं आणि जनतेचं लक्ष यांना यांच्या अशा प्रकारच्या बेताल वक्तव्या वक्तव्यांकडे आकर्षित करून घेता येईल. अशा प्रकारचे यांचे वक्तव्य सध्या सुरू आहेत.